महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजावाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुंबी संबोधाव अशा रीतीने असताना जी आर जाहीर केला आणि अशी टिपकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडव ही दुर्दैव असं म्हणे की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होतं ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलंय अशी असणारी कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असताना परिस्थिती वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्याला पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिट नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला पारले आणि ए एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या ही या जजमेंटच्या पॅरा मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी समोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते If the impunged decision which is based on sole document is accepted in the instance case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to be belonging to Kunbi, dash other backward classes and this would result in nothing short of social absurdity, the original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant, and at no point of time the veracity was challenged by the respondent number three before the committee. The committee decision, the decision of the committee, validating cast aim of respondent number three is without reason, and the conclusion arrived. इन द इम्पॉइंट डिजन टोटली लैक्स द एज्युकेट पैरामीटर एज द कास्ट वेरिफिकेशन एक्ट हैज बीन ड्रॉट इन टू फोर्स फ्रॉम एटीन टेन टू थाउजेंड वन दमिटी जुडिशियल बॉडी एंडिंग सपोर्टेड बाई रीज ऑन एसेसमेंट ऑफ एविडेंस प्लेसपेक्टिव पार्टीज कमिटी इज फाइंडिंग एस ग्रॉसली erroneous on this account as well and such finding without setting out the reason thereof are ॲट initio void. आता या निर्णया प्र, निर्णयाप्रमाणे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुणबी ही काही जात नाही तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्ब त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुंभी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलं आहे आहे जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे गंडवलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस या हा आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो शनिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याचा हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला वे जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि तिथे दोन हजार तीन साली दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा सा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं काढावी लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा भाजपला नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून आहे राजीनामा द्यायचा कि न द्यायचा हा त्यांनी ठरवला आता तुम्ही जे क्रॉसेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु मनोजरांगे पाटील हेच मानत आहेत की आम्ही स्टेज शब्द घेतलाय राधाकृष्ण त्याला ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटतं ज्या पद्धतीनं मनोज जयांगी पाटलांनी दोन मुद्दे काढलेले म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅझेट त्या गॅजेटचा बाबतीत <सवाँ> परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासादायक अजिबात नाही याचं कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फर झाल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिक झाला <coughs> आणि गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एसटी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण सी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा जी नाही त्याच्यामुळे ना एकोणीसशे तीसच्या अगोदरची जी आहे त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो पण मुळात जरांगी पाटील यांच्या ज्या मूळ मागण्या आहेत की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या ज्या त्या सरसकट मराठ्यांना कुणबी मध्ये टाका मुळात याच संविधानाला धरून आहेत का या मागण्या पूर्ण करण्यासारख्या आहे का की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन केलं मी मि, असताना आता आपल्यासमोर माजी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पांबरे आणि जजमेंट मी असताना आपल्या समोर बसून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीन मध्ये ते मी असं म्हटलेलं आहे की केरळ असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधिता ये ना ना येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे जा आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुंडी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत आम्ही कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देतोय दे तसाच निर्णय घेत नाही कायद्याच ना सरकारकडून मी आपल्याला आता असताना जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून गेलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टात पुढे असणारा मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवत फसवतोय हे त्यांनी थांबवावं अशी असत नाही याच्यामध्ये पण मग नाही फक्त भाजपचं नाव घेत प्रयत्न केला तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत सरकार महायुतीचं सरकार आहे मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही का मी याचा करत नाही का त्यांना गंडवलेलं फसवलंय फसवलेलं पण त्यांनाही कळत नाही त्यांना नाही काल सुनील ताटकरे म्हणाले माध्यमांशी बोलताना की आम्हाला जी आरचा अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतला नाही असं म्हणायचं जजमेंट दिलेलं आहे कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही अॅडव्होकेट आहात मनोज जरांगेंसोबत देखील एक पूर्ण ऍडव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी जजमेंट वाचून दाखवलं कुठल्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार सहा या, एर या मध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असणार त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेला आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सगळं मराठा कोणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जाता दा, येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे अस त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग म्हणजे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असताना आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असते ही परिस्थिती लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळीची तुमची ही भूमिका तुम्ही त्यांना त्यावेळेची भूमिका बरोबर ती तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती तरी सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि कुणबी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं लग पाहिजे मग ही मागणी ही समाजाला भरकटणारी कि वाटत नाही का आपल्या मी एवढंच आहे त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आहे आणि जर जसा वेळ जाईल तस तसं आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होत कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती म्हणजे सर हा जो मोहोळ तुम्ही बोलताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला कारण त्या पद्धतीने ते दाखले के तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करण्याची फळी तयार केली जाणार ते आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधनं उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या याच्यामध्ये आता या मारला बारलीच्या निर्णयाप्रमाणे स्क्रुटिनिंग कमिटीला जे आहे ते ज्यांच्या ज्यांच्या रेकॉर्डमध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाहीये या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला लावून व्हॅलिडिटी दिलेली आहे मग त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते शिंदे समिती होती ज्यांनी सगळ्या नोंदी शोधून काढल्या आणि हा जो जी आर टी त्याच्यामध्ये पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुंबी ह्या असे याच्यामध्ये जर मनशावर सापडली तर त्यांना ते दाखले चे दाखले देण्यात या स्पष्ट दिले तर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या तांत्रिक बाजून ते व्यवस्थित असतील किंवा टिकतील ना मी तुम्हाला सर जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणत की सर्व मराठ्यांना कोणती म्हणून संबोधता येत नाही कोणबी हा <coughs> कोणबी पण सर्वच मराठी कुणबी आहे असं नाही सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं लागत्या जे अडीच वर्षाचे काम केलं सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजारपैकी जर आठ हजार फक्त व्हॅलिड होत असतील अडी लाख अडीच लाखापैकी व्हॅलिड होत आहेत याला काय म्हणायचं याला फसविंग विकास करायचं नाही ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हलीहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजर हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू उतीर्ण झाला की तुला नोकरी लागेल त्याच्यामध्ये त्याचं तीस वर्षाचं वय निघून जातं आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरी आहे कोण मोकळ म्हणजे थोडक्यात हे आरक्षण निर्णय कायद्यात टिकणार नाही बिलकुल टिकणार प्रश्न असा आहे की आंदोलन वेळेला सुरू होतं तर पहिले चार दिवस कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आडून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला होता कारण ज्या पद्धतीनं कोर्ट अॅक्टिव्ह मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो की तुम्ही निर्देश द्या तुम्ही द्या अशा पद्धतीने जे आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लिडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लीडरशिपच राहिली नाही त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असता ती परिस्थिती पण मी स्वतःहून तो, तो निर्णय करीत पण मग हे तुम्ही आंदोलनाबद्दल बोलत आहात का सरकारबद्दल सरकारबद्दल